नमस्कार मित्रांनो, मी प्रथमेश पवार. स्वागत आहे तुमचं नवीन एका ब्लॉगमध्ये. तर आम्ही आता जातोय नदीवर खोईन लावायला. पप्पांनी बांधण बांधलेलं आहे, ते गेलेत पुढं खोईन घेऊन. आणि माझ्यासोबत आहे हा सुजल आणि सुयम आहे, दोघेजण. आम्ही तिघेजण मिळून जातोय खाली. तर नदीवर जातोय आम्ही खोईन लावायला. हे थांबा, मी येतो. हे पहिली वाट चांगली होती, आता इकडून कोण येत नाही. रस्ता झाल्यापासून इकडून कोण जात नाही, त्याच्यामुळं रान गच्च झालं आहे जरा. तर जातो आहे हळूहळू, जातोय रानात घुसलोय आता. रान पण लय, आता कोण गुरं नाही कोणाची, म्हणून रान पण जाम झालंय. त्यातनं पटापट जातोय आता आम्ही. पप्पा आणि तात्या भेटलेत आता. काय हो, जमतंय काय? हा, जमतंय ना? आता एक गेलाय वालन तिकडनं खाली, किरवी भेटेल म्हणून, खेकडा भेटेल म्हणून गेलाय. आणि ह्या तात्या आलेत मुंबईवरनं, त्यांना पण फिरायची लय हौस आहे, जाम फिरायला लय. हे बघा, त्या बोलला माझ्या इकडनं जातो, बाहेर जातो. आणि हा बघा खेकडा पकडला नाही, लय मोठा आहे खेकडा.
बिलाव.
असा दाखव, असा दाखव. हे बघा मस्त ह्याला खेकडे लगेच भेटतात.
काय ते याच्याकडे जादू.
हा, जादू आहे.
जादू आहे त्याच्याकडे.
होय, सुजल आहे त्याचं नाव. किरव्या आहेत काय बघ. हा, किरव्या बघतोय आता. एक भेटले म्हणून आम्हाला पण हौस वाटले किरव्या शोधायची. तर बघतो त्यांच्या पाठनं चालत पण जातो आणि एक वालन पण जातो. पाणी आता कमी झालंय शाप. हे बघा आटालंय, अजिबात काय दिसत नाही. तर मग आता आम्ही नदीला जातोय आणि तुम्हाला आता बांधण बांधलेलं दाखवील थोड्याच वेळात. आता आम्ही नदीला आलेलो आहे. जी मेन नदी आहे ना, तिला बांधण बांधलेलं आहे, त्या नदीला आलेलं आहे. आणि ते बघा तुम्हाला पुढे दिसतात पप्पा आणि ते काकानी आहेत, जात आहेत. त्यांच्या इथं आम्हाला जायचं आहे पुढं. आता आम्ही आलेलो आहेत बांधणाच्या इथं. तुम्हाला समोरून दिसत असेल छोटं छोटं. हे बघा, पप्पा आणि काका जात आहेत आणि आम्ही पण आता तिथे पोचलोय. हे बघा, मस्तपैकी बांधलेलं आहे बारकसं, पण मासे भेटतील. हे बघा.
पाणी चोपडं आलं ना.
हां, ते काय काय बोलतायत त्यांचे.
ते आता लावतायत, तुम्हाला दाखवतो व्हिडिओ.
अरे तिथे मासे येतात.
हो,
हे बघ तिथे दोन आले.
मासे येतात तिकडे बोलतात, लावतायत आता. अशी काय ती सिस्टीम बनवलेली आहे इथे. तिथं खाली होल आहे पाणी जायला. हे बघा, पाणी जायला होल आहे त्या लाकडाच्या वरनं. तेव्हा पाणी आलंय तिथे, तिथून मासे वरती चढतात. हे बघा पाणी आलं. आता ती बॉटल लावतायत. हे बघा, अशी बॉटल लावायची असते आणि त्याच्यावरती दगड वगैरे ठेवतात, म्हणजे आतमध्ये साईडून पाणी नाही गेलं पाहिजे. अशी दाखवतात व्हिडिओ. ते बघा माती लावतात. या काय किरवी घेऊन बसला इथे, एक पकडला नाही, ती एक दवडला. ती माती कशाला मग ते आणतायत ते.
तिकडे अरे तिथे इकडे इकडे जातात.
तिकडनं माती पाहिजे थोडीशी. ते गेलेत ते आणायला माती. हे काय आणताय?
वालू.
हा हा, वालू आणतात. हे लय मेहनती माणूस आहे. हे बघा, हे लय मेहनती मुंबईवरून माझ्यासोबतच काल आलेत. हौस लय आहे त्यांना मासे पकडायची. आता मासे आम्हाला उद्या भेटलेच पाहिजेत. लावून झालेले आहे आता दगड. ती आणता, रेती आणता. ही दुसरी किरवी ते माझ्याकडे. हे लावतायत. बघा, असं पाणी जायला जागा ठेवलेली आहे थोडा. वरनं छोटंसं बांधण आहे, पण लय भारी बांधलेलं आहे. हे बघा, पाणी पण आहे कमी मस्तपैकी. तिकडनं रेती आणतोय जरा, पाणी जात आहे म्हणून टाकायला.
हा मासे
हे बघा, असं लावलेलं आहे. इथून मासे वरती चढतात या दगडीवरनं. ते बघा एक जातोय. ते बघा तिथे तुम्हाला दिसेलच, एक जात आहे वरती. ते बघा, ते बारकासा आहे.
जरा पाण्यात अरे तिथे कुठेतरी वर चढतात मासे.
गेला आहे एक आतमध्ये. असं लावून ठेवलेलं आहे.
खाली पाणी येतंय म्हणून ते काहीतरी करतायत तिथे. ही सायाची पानं लावतायत की बॉटल माशांना दिसू नये म्हणून अशी लावून ठेवायची, म्हणजे कोण आला तरी त्याला समजलं नाही पाहिजे. दगड ठेवून जाम करतायत. खेकडा दिलेला आहे हातात पकडायला, तू पकड असं बोललेत आणि ते हे लावतायत. रेती आणला नाही त्याने. पाणी जातं साईडने जाऊ नये म्हणून रेती टाकून जाम करायचं आहे. ते बघा तिकडे टाकतायत आता. किरवी एक आहे आमच्या बांधा, आता पकडतोय किरवी. हे बघ इथे किरवी आहे एक, ये लवकर.
पकडला ना त्याला.
नाही
लावली आहे त्याला. हाताला लागले बाबू.
पकडले. हा हे बघा छोटीशी आहे, पकडला नाही.
हा. मोठी आहे.
मोठी छोटी आहे, मोठी पकडला.
हा.
खोईन लावून झालेली आहे आमची आता, आणि आता रेती टाकतायत. आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असला तर चॅनलला फॉलो आणि सबस्क्राईब करा नक्की. आणि उद्या भेटूया नवीन ब्लॉगमध्ये, ज्यात तुम्हाला दाखवणार आहे की आम्हाला मासे किती भेटले. चला हा व्हिडिओ इथंच थांबवूया.